खोक्या भोसलेला बीडच्या जेलमध्ये मारहाण केल्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी सतीश उर्फ खोक्या भोसलेंनी ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याप्रकरणी व दोनशे हरणाचा शिकार केल्याप्रकरणी Satish Bhosale उर्फ खोक्याचेही कारनामे समोर आले. त्यानंतर खोक्या बीडच्या कोठडीत होता. असे असताना खोक्याला बीडच्या कोठडीत मारहाण झाल्याचे म्हटले जात आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेला मारहाण केल्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वन विभागाच्या टीमने खोक्या भोसलेला मारहाण केल्याचा दावा खोक्याच्या वकिलांकडून केला जातोय. खोक्या भोसलेवर दोनशे हरिण शिकार केल्याप्रकरणी बीडच्या जेलमधून काल सकाळी सतीश उर्फ खोक्या भोसलेला वन विभागाने ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर खोक्याला वन विभागाच्या पथकाने चौकशीसाठी शिरूर येथे नेण्यात आलं होतं. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांना चौकशी दरम्यान ऑफिसमधील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून बेदम मारहाणही केली आणि नक्षलवादी घोषित करण्याची धमकी देखील दिली. तुझ्या घरावर बॉम्ब टाकून तुझ्या कुटुंबाला उडवील असं सांगण्यात आलं. तसेच बर्फाच्या थंडगार पाण्यात खोक्याचं डोकं बुडवलं आणि यांचं नाव घे, त्यांचं नाव घे असं सांगण्यासाठी अधिकाऱ्याकडून बळजबरी करण्यात आली. तसेच त्याला टायरमध्ये टाकून त्याला एक ते दोन तास जबर मारहाणही केली गेली. अशा परिस्थितीमध्ये जखमी असताना त्याला दवाखान्यात न नेता, त्याच्यावर कुठलाही उपचार न करता साधं मेडिकल केलं आणि त्याला कोर्टात हजर केलं. माननीय न्यायालयाने जो खोक्याला प्रश्न विचारला, पहिली तुझी काही तक्रार आहे का? खोक्याला मारहाण केल्याचे सांगितले, अंगावरील खुणा दाखविले. त्यानंतर माननीय न्यायालयाने तो डिमांड घेतला नाही. माननीय न्यायालयाने विभागाला सूचना दिल्या की अगोदर तुम्ही याचं मेडिकल करा आणि मग माझ्या समोर हजर करा. त्यानंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाने खोक्याचं मेडिकल झालं, तर त्या मेडिकल रिपोर्टमध्ये खोक्याला मारहाण झाल्याचे निष्पन्न झालं. दरम्यान माननीय न्यायालयात खोक्याला हजर केलं. वन विभागाने चौकशीसाठी चार दिवसाची कस्टडी मागितली होती, परंतु हे सगळं प्रकार बघता माननीय न्यायालयाने एकही दिवसाची कस्टडी दिली नाही. खोक्या भोसलेच्या वकिलांनी पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रारी अर्ज दिलेला आहे. या तक्रारी अर्जाची आज चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब बीड यांच्याकडे आम्ही आज त्या संदर्भात तक्रारी अर्ज देणार आहोत असं खोक्या भोसलेच्या वकिलांनी सांगितलं. तसेच येणाऱ्या काळामध्ये कारण यात पुढे काय निष्पन्न होतं ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यासाठी आपल्या News Nineteen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रकरणी आपल्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.